नमस्कार, महाराष्ट्रातील तमाम माता भगिनींचं लाडकी बहीण योजनेच्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. लाडकी बहीण योजनेमध्ये सर्वात मोठा निर्णय घेण्यात आला आहे. पाहू शकता बघा, सर्वात मोठा निर्णय झाला आहे. जर आपण पाहिलं तर बघा, दुसऱ्या टप्प्यात 50 लाख महिलांना मिळणार लाभ. तर बघा, दुसऱ्या टप्प्यामध्ये 50 लाख महिलांना लाभ मिळणार आहे. आता यामध्ये तुम्ही देखील आहात का, तुमचं देखील नाव आहे का, ते कसं चेक करायचे त्याची देखील माहिती आपण या ठिकाणी पाहणार आहोत. बघा, लगेच चेक करा तुमचं नाव आहे किंवा नाही ते देखील आपण पाहणार आहोत. कशा पद्धतीने तुम्हाला चेक करता येईल, 50 लाख महिलांमध्ये दुसऱ्या टप्प्यामध्ये तुम्हाला पैसे मिळतील किंवा नाही त्याची माहिती देखील आपण ह्या ठिकाणी पाहणार आहोत. तर बघा, दुसऱ्या टप्प्यामध्ये 50 लाख महिलांना जे पैसे ते पाठवले जाणार आहेत. संपूर्ण माहिती आपण पाहणार आहोत. संपूर्ण व्हिडिओ जो आहे तो शेवटपर्यंत नक्की बघत राहा, संपूर्ण माहिती तुम्हाला कळेल. त्या अगोदर तुम्हाला सूचना आहे, सर्व माता भगिनींनी लगेच व्हिडिओला लाईक करून टाका, चॅनलला सर्वांनी लगेच सबस्क्राईब करून टाका. लाडकी बहीण योजनेच्या छोट्यातली छोटी आणि मोठ्यातली मोठी अपडेट्स सर्वात अगोदर तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून त्या ठिकाणी दिली जात असते. सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तुमच्या मोबाईलवर तुम्हाला अपडेट्स मिळत राहतील फ्रीमध्ये ज्यावेळेस तुम्ही चॅनल सबस्क्राईब करून घ्या. तर बघा, सर्वात मोठा निर्णय घेण्यात आला आहे. 50 लाख महिलांना या ठिकाणी लाभ जो आहे तो मिळणार आहे दुसऱ्या टप्प्यामध्ये. आता यामध्ये तुमचं नाव आहे किंवा नाही कसं चेक करायचे, कोणत्या महिला आहेत ज्यांना लाभ मिळणार आहे त्याची संपूर्ण माहिती पाहणार आहोत. तर बघा, थोडाही वेळ वाया न घालवता आपण लगेचच व्हिडिओला सुरुवात करणार आहोत आणि संपूर्ण जी माहिती आहे ती या ठिकाणी पाहणार आहोत. तर संपूर्ण माहिती पाहूया. तर बघा, संपूर्ण माहिती पाहण्यासाठी आपण या ठिकाणी आलेलो आहोत. संपूर्ण माहिती पुराव्याच्या सहाय्याने, पुरावा तुमच्यासमोर आलेला आहे. पाहू शकता बघा, लाडकी बहीण योजना दुसऱ्या टप्प्यात 50 लाख लाडक्या बहिणींना मिळणार लाभ. तुमचं नाव आहे का लगेच चेक करा. तर बघा, 50 लाख महिलांना लाभ मिळणार आहे दुसऱ्या टप्प्यामध्ये. तर तुमचं देखील नाव आहे का ते कसं चेक करायचे त्याची देखील माहिती आपण या ठिकाणी पाहणार आहोत. आणि दुसऱ्या टप्प्यामध्ये 50 लाख महिलांना पैसे मिळणार आहेत. तर बघा, संपूर्ण माहिती काय जर आपण पाहिलं तर बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत पहिल्या टप्प्यात महिलांच्या खात्यात जुलै आणि ऑगस्ट अशा 2 महिन्यांचे एकत्रित 3000 रुपये जमा झाले आहेत. ठीक आहे, पहिल्या टप्प्यामध्ये बघा जुलै आणि ऑगस्ट अशा 2 महिन्यांचे 3000 रुपये तुम्हाला मिळालेले होते 14 ते 19 ऑगस्टमध्ये. ठीक आहे, 14 ते 19 ऑगस्टच्या दरम्यानमध्ये 3000 रुपये तुम्हाला मिळालेले होते, महिलांना मिळाले होते. तुम्हाला देखील मिळाले होते का? कमेंट बॉक्समध्ये तुम्ही हो लिहून पाठवा. तुम्हाला पैसे मिळाले असतील तर हो लिहून पाठवा, नाही मिळाले असतील तर बिनधास्त नाही लिहून पाठवू शकता. सर्व महिलांनी कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवायचे. पुढे बघा महत्त्वाची माहिती. त्यानंतर आता दुसऱ्या टप्प्यात 45 ते 50 लाख महिलांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. बघा, दुसऱ्या टप्प्यामध्ये, आता दुसऱ्या टप्प्यामध्ये 45 ते 50 लाख महिलांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. त्यामुळे या दुसऱ्या टप्प्यात तुमचं नाव असणार आहे का, कसं चेक करायचं आहे लगेचच आपण जाणून घेऊया. बघा, चला जाणून घेऊया. तर बघा, तुमचं नाव आहे का दुसऱ्या टप्प्यामध्ये, लगेच चला आपण जाणून घेणार आहोत. तर बघा, संपूर्ण माहिती कशी पाहायची, कशा पद्धतीने तुम्हाला कळेल. बघा, लाडकी बहीण योजनेत ज्या महिलांचे अर्ज 31 जुलै आधी मंजूर झालेत त्या महिलांच्या खात्यात जुलै आणि ऑगस्टचे पैसे पहिल्या टप्प्यात जमा झाले. बघा, ज्या महिलांचे जे अर्ज आहेत ते 31 जुलैच्या अगोदर मंजूर झाले होते त्या महिलांना जुलै आणि ऑगस्टचे पैसे मिळाले होते 3000 रुपये. 3000 रुपये त्या महिलांना मिळाले होते. तुम्हाला मिळाले होते का? कमेंट बॉक्समध्ये सांगायचे. त्यामुळे या महिलांच्या खात्यात आता सप्टेंबर महिन्याची रक्कम जमा होणार आहे. ज्या महिलांना अगोदर पैसे मिळाले होते त्या महिलांना सप्टेंबर महिन्याची रक्कम मिळणार आहे. आणि ज्या महिलांचे अर्ज 31 जुलैनंतर मंजूर झालेत, बघा ज्या महिलांचे अर्ज 31 जुलैनंतर मंजूर झाले, तुमचा देखील 31 जुलैनंतर मंजूर झाला आहे का, तर ते तुम्ही देखील सांगू शकता. त्यांच्या खात्यात जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर अशा 3 महिन्यांचे पैसे जमा होणार आहेत. अशा 3 महिन्यांचे जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर किती रुपये? 4500 रुपये. कारण 1500 रुपये योजनेचा लाभ आहे प्रत्येक महिन्याला. 3 महिन्यांचे मिळून 4500 रुपये तुम्हाला मिळणार आहे. ठीक आहे. आता हे पैसे नेमके कधी जमा होणार आहेत हे देखील आपण जाणून घेऊया. त्यासोबतच कोणत्या महिलांना मिळणार, 45 ते 50 लाखमध्ये तुम्ही आहात का ते देखील आपण या ठिकाणी पाहणार आहोत. 45 ते 50 लाख महिलांना लाभ मिळणार आहे, तर त्या महिलांमध्ये तुम्ही आहात का ते देखील आपण पाहूया. आता बघा पुढची महत्त्वाची माहिती, या तारखेनंतर पैसे जमा होणार खात्यात. कोणती तारीख आहे बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत 1 ऑगस्टपासून जे अर्ज आलेले आहेत त्यांचा निधी 31 ऑगस्टपासून वितरित होणार आहे. ठीक आहे, 31 ऑगस्टपासून वितरित होणार असल्याची माहिती महिला आणि बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी दिली आहे. तर बघा, 31 ऑगस्टपासून तुमचा जो काही निधी आहे तो वितरित केला जाणार आहे. सर्वात अगोदर माहिती आपल्या चॅनलच्या माध्यमातून दिली जाते, तर व्हिडिओसाठी लाईक तर बनतो, सर्वांनी लाईक करून टाका. 31 ऑगस्टपासून हा जो काही लाभ आहे तो वितरित होणार असल्याची माहिती महिला आणि बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी दिलेली आहे. पत्रकारांशी बोलताना अदिती तटकरे यांनी याबाबतची माहिती दिलेली आहे. बघा, पत्रकारांशी बोलताना याबाबतची माहिती दिलेली आहे. तसेच लाडकी बहीण योजनेच्या दुसऱ्या टप्प्यातील निधी वितरणाचा कार्यक्रम नागपूरमध्ये होणार आहे. बघा, दुसऱ्या टप्प्यातील देखील कार्यक्रम होणार आहे. पहिल्या टप्प्याचा कार्यक्रम जर आपण पाहिलं तर पुण्यामध्ये झाला होता. दुसऱ्या टप्प्याचा जो कार्यक्रम आहे तो नागपूरमध्ये होणार आहे. ठीक आहे, नागपूरमध्ये कार्यक्रम होणार आहे. या कार्यक्रमात ज्या महिलांनी 1 ऑगस्टपासून अर्ज केले आहेत त्याच महिलांना पैसे मिळणार आहेत. बघा, ज्या महिलांनी 1 ऑगस्टपासून अर्ज केले आहेत त्याच महिलांना या कार्यक्रमामध्ये पैसे मिळतील. त्यानंतर पुढे बघा, तसेच दुसऱ्या टप्प्यात 45 ते 50 लाख महिलांना पैसे मिळणार आहेत. दुसऱ्या टप्प्यामध्ये किती? 50 लाख महिलांना पैसे मिळणार असल्याची माहिती अदिती तटकरे यांनी दिली आहे. बघा, 50 लाख महिलांना पैसे मिळणार आहेत. आता यामध्ये तुमचं नाव आहे किंवा नाही कसं चेक करायचं ते देखील आपण या ठिकाणी पाहूया. दरम्यान या योजनेत ज्या महिलांनी 31 जुलैनंतर अर्ज केले आहेत त्या महिलांच्या अर्जांची जिल्हास्तरावर पडताळणी सुरू आहे. या दरम्यान ज्या महिलांचे अर्ज मंजूर झाले आहेत त्या महिलांना दुसऱ्या टप्प्यात लाभ मिळणार आहे. अजूनही 4 दिवस बाकी आहेत. या दिवसात अनेक अर्ज मंजूर होण्याची शक्यता आहे, त्यामुळे दुसऱ्या टप्प्यात अनेक महिलांना लाभ मिळणार आहे. बघा, अजूनही जर तुम्ही अर्ज केला नसेल तर लवकरात लवकर करून टाका. ज्यांनी अर्ज केला असेल तर या 4 दिवसांमध्ये त्यांचे अर्ज मंजूर होतील आणि त्यांना देखील लाभ जो आहे तो त्या ठिकाणी मिळणार आहे. अनेक महिलांना लाभ मिळणार आहे. आता बघा, ऑफिशियली माहिती पाहू शकता, त्यांच्या समाज माध्यमावर त्यांनी दिलेली माहिती आहे.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील सर्व पात्र महिलांना लाभ मिळणार असल्याची माहिती आपल्याला पाहायला मिळते. तर बघा, संपूर्ण प्रक्रिया ह्या ठिकाणी सुरू झालेली आहे. ही जी काही प्रक्रिया आहे ती कशा पद्धतीने असते, संपूर्ण तुमची जी काही अर्ज आहेत त्यांची या ठिकाणी यादी बनवली जाते. मंजूर अर्जांची ती यादी विभागाकडे पाठवली जाते. ती यादी विभागाकडे येताच ती बँकेकडे पाठवली जाते आणि बँकेकडे पाठवली गेल्यानंतर बँक ते पैसे त्या ठिकाणी अकाउंटमध्ये ट्रान्सफर करते, ज्यावेळेस बटन सरकारकडून दाबलं जातं. अशा पद्धतीने प्रोसेस असते. आता अर्जांची युद्ध पातळीवर पडताळणी सुरू आहे. 31 जुलैनंतर अर्ज केलेल्या महिलांच्या अर्जांची जिल्हास्तरावर पडताळणी सुरू आहे. जिल्हास्तरावर मान्यताप्राप्त अर्जांचा डेटा महिला व बालविकास विभागाकडे येताच ती यादी बँकेकडे पाठवली जाते आणि सगळी प्रक्रिया युद्ध पातळीवर सुरू असल्याची माहिती अदिती तटकरे यांनी एक्स माध्यमावर दिलेली आहे. ठीक आहे, तर बघा आता त्यामुळे आता महिलांच्या अर्जांची पडताळणी युद्ध पातळीवर सुरू झाली आहे. या काळात महिलांना मंजूर झाल्याचे बघा अर्ज मंजूर झाल्याचे मेसेज येणार आहेत. तुम्हाला अर्ज मंजूर झाल्याचे मेसेज देखील या ठिकाणी या काळामध्ये येणार आहेत. तुम्हाला मेसेज आलेला आहे का? तुम्ही कमेंट बॉक्समध्ये लिहू शकता मेसेज आला म्हणून, आणि जर आला नसेल तर मेसेज नाही म्हणून लिहून पाठवू शकता. ठीक आहे, सर्व महिलांनी लिहून पाठवा. तुमचे अर्ज ह्या ठिकाणी चेक केले जात आहेत. तुम्हाला मेसेज आला असेल तर मेसेज आला म्हणून लिहून पाठवा, आला नसेल तर नाही लिहून पाठवा. तुमचे अर्ज चेक केले जात आहेत. पुढे बघा, या मेसेजनंतर सप्टेंबर महिन्यात महिलांच्या खात्यात पैसे जमा होणार आहेत. त्यामुळे महिलांनी आपला अर्ज मंजूर होतोय का याकडे लक्ष ठेवणे गरजेचे आहे. तुम्ही देखील तुमचा अर्ज मंजूर होतोय का याकडे लक्ष द्यायचं आहे. आता बघा, तुम्ही कसं चेक करू शकता की तुम्हाला पैसे मिळणार आहेत किंवा नाही, 50 लाख महिलांमध्ये तुम्ही आहात किंवा नाही. तर बघा, तुमचा अर्ज मंजूर झाला असेल तर तुम्हाला पैसे मिळतील. सोपं आणि सरळ आहे. जर तुमचा अर्ज मंजूर झाला असेल, तुम्हाला SMS आला असेल तर तुम्हाला पैसे मिळतील. दुसरं एक महत्त्वाचं काम, अर्ज मंजूर झाला म्हणजेच तुम्हाला बँक DBT आहे का ते देखील चेक करावं लागेल. अर्ज मंजूर झाल्यानंतर तुमचं बँकेला आधार कार्ड लिंक आहे का, DBT आहे का, सीडिंग आहे का ते चेक करून घ्या. बँकेत एक वेळेस भेट देऊन तुम्ही ते चेक करू शकता. जर झालं नसेल किंवा मग तुम्ही ऑनलाईन देखील चेक करू शकता. जर झालं नसेल तर बँकेत KYC वगैरे ज्या माध्यमातून होत असेल त्या माध्यमातून ते करून घ्या बँकेत जाऊन, आणि तुमचे देखील पैसे सप्टेंबर महिन्यात तुम्हाला मिळतील. तर अर्ज ज्यांचे मंजूर असतील त्यांना पैसे या ठिकाणी मिळणार आहे. अशा पद्धतीची संपूर्ण माहिती पाहिलेली आहे. पुराव्याच्या सहित संपूर्ण माहिती आपण पाहत असतो. तर बघा, सर्व महिलांना हा व्हिडिओ आवडला असेल अशी अपेक्षा करतो. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला सर्वांनी लगेच सबस्क्राईब करून घ्या. लाडकी बहीण योजनेच्या छोट्यातली छोटी आणि मोठ्यातली मोठे अपडेट्स आपल्या चॅनलच्या माध्यमातून सर्वात अगोदर तुम्हाला मिळत असते. सर्वांनी लगेच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. लाडकी बहीण योजनेचे नवीन अपडेट घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.